तर मित्रांनो, गव्हासाठी आपण आज सध्या भू अस्त्र वापरलेला आहे आणि भूअस्त्राचा परिणाम बघा तुम्ही आता या शेतामध्ये बघत आहेत. भूअस्त्राचा परिणाम तुम्हाला पूर्णपणे कसा दिसतो आहे बघा. हे तुम्ही गहू बघत आहे, त्याचं वाढ कमीत कमी एक 4 बोट असताना त्याला भू अस्त्र दिलेला आहे. भू अस्त्र आणि त्यासोबत आपण एक टॉनिक दिलेला आहे, त्याचा परिणाम आपल्याला इथं तुमच्यासमोर दाखवलेला आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे पीक आपल्या शेतामध्ये उगवलेलं आहे. त्याच्यामध्ये तूर बघा तुम्ही आता पातळ पातळ उगवल्यानंतर त्याला भू अस्त्र आणि MI spray दिल्यामुळं या ज्या वाढण्याच्या प्रगती ह्याला वाढ झालेली आहे आणि कुठं जर तुटाळ जर पडलेली आहे, पण ती तुटाळ बघा तुम्ही थोडा करपा बी पडला होता. त्या करपा पडल्यामुळं त्याचं वाढ खुंटली होती आणि आपण त्याला भू अस्त्र आणि MI spray दिल्यामुळं ह्याच्या वाढीमध्ये भरघोस अशी वाढ झालेली आहे आणि ती सध्या आता पूर्ण जाण्याच्या गतीपासून आता कमीत कमी 4 बोट ते इतभर असं पीक आपल्या शेतामध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर भू अस्त्र जर पाहिजे असेल तर वरील कॉन्टॅक्टशी तुम्हाला पहिल्यांदा डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क साधा. तुम्हाला ते तिथं तुमच्या घरापर्यंत तुमच्या तालुक्यापर्यंत तुम्हाला ते मिळवून दिलं जाईल. तर मित्रांनो, ह्या विहिरीचं पाणी आपण ह्या पूर्ण तुकड्यासाठी देतो आणि ह्याच्यावर एक तुकडा असं गव्हासाठी जोपासला आहे आणि त्याच्यावर आता करपा हे ते पडणं बंद झालं आहे आणि त्याचा फुटवा जोरात चालू झालेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.